आपल्या पत्रकार परिषदेमध्ये आमदार नमिता मुंदडांनी नगरपालिकेच्या संदर्भातली भूमिका मांडली. आज आता आपल्या सर्वांना माहिती आहे की दोन डिसेंबरला नगरपालिकेचं मतदान होणार आहे. अंबाजोगाई शहर परिवर्तन जनविकास आघाडीतर्फे आमच्या सर्व उमेदवारांना आज निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या मार्फत छत्री हे चिन्ह मिळालेलं आहे. प्रत्येक प्रभागातल्या आमच्या उमेदवारांना छत्री हे चिन्ह असेल. नगराध्यक्षपदाचे उमेदवार त्यांनाही छत्री चिन्ह असेल आणि ह्या छत्री चिन्हाबरोबर आमचं ह्या निवडणुकीचं घोषवाक्य आहे, विश्वासाची आणि विकासाची खात्री, निवडणुकीचं चिन्ह छत्री. ह्या पद्धतीने आम्ही पुढील पाच दिवस ह्या प्रचाराला सामोरं घेऊन जाणार आहोत. आणि आज नगरपालिकेची निवडणूक लढत असताना गेल्या अनेक दिवसामध्ये प्रत्येक भागामध्ये जाण्याचा योग आला, अनेक वॉर्डमध्ये, कॉलनीमध्ये आम्ही गेलो आणि हे सर्व जात असताना आम्ही सांगितलं की आम्ही काकाजींना नगराध्यक्षपदाचा उमेदवार ह्या ठिकाणी केलंय आणि काकाजींना नगराध्यक्षपदाचा उमेदवार करत असताना ही निवडणूक त्यांनी लढली पाहिजे, सर्वांना सोबत घेऊन लढली पाहिजे हा आमचा विचार होता. आणि
आवाज येत नाही, असं येईल ना आवाज?
असा येईल का आवाज? कारण काही जणांचं म्हणणं आहे माईकमुळं जात आहोत. सर्वप्रथम मी सर्वांना सांगू इच्छितो की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला नंदकिशोरजी मुंदडा काकाजी यांनी त्यांच्या राजकारणाला सुरुवात केली आणि त्यावेळेस काकाजींनी राजकारणाला सुरुवात केल्यानंतर तरुणपणामध्ये दवाखान्यात आलेले पेशंट्स असतील त्यांची काळजी करणं, ब्लड देणं, लोकांना मदत करणं ही त्यांची राजकारणाची भूमिका आणि सुरुवात होती. आणि एकोणीसशे नव्वदला म्हणजे बारा वर्षानंतर स्वर्गीय डॉक्टर विमलताई मुंदडांना ह्या मतदारसंघातून पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून देण्याचं काम केज विधानसभा मतदारसंघातल्या जनतेनं केलं. आणि ह्या नंतर विकासाला, कामाला, संपर्काला सर्व लोकांमध्ये सुरुवात झाली. आणि मी हा विषय ह्यासाठी मांडतोय की समोरचे जे उमेदवार आहेत, समोरचे उमेदवार काकाजींवरती, आमच्या आघाडीवरती आरोप करतायत की बाबा ज्यांच्या घरामध्ये आमदारकी आहे त्यांच्या घरामध्ये नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कशासाठी? हे मी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा मुद्दा सांगणार आहे. आपण मुद्दा वाईज जाऊ आणि मुद्दा असा आहे की एकोणीसशे नव्वदला घरात आमदारकी काकाजींची आली असं समोरच्याचं मत आहे, ते दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. तर ह्या साधारणतः पस्तीस वर्षाच्या राजकीय कालखंडामध्ये एकोणीसशे नव्वद ते दोन हजार पंचवीसच्या अंबाजोगाई नगर परिषदेचं नगराध्यक्ष पदाचं आरक्षण खुल्या प्रवर्गाला माझ्या मतानं सहा ते सात वेळेस या ठिकाणी असेल. आतापर्यंतचा राजकीय प्रवास पाहता नगरपालिकेचा आणि त्या आरक्षणाचा सगळ्या घडामोडी पाहता तर सहा सात वेळेस नगराध्यक्ष पदाचं आरक्षण खुला असताना त्यांनी का बरं निवडणूक लढली नसेल? काय कारण आहे की ते आजच निवडणूक लढायला लागले? हा विचार तुम्ही आम्ही ह्या ठिकाणी केला पाहिजे. मी तुमच्या माध्यमातून जनतेला ह्या गोष्टी सर्व सांगणार आहे.
की जे आरोप आमच्यावरती केले जात आहेत की ह्यांच्या घरामध्ये दोन्ही पद कशाला, तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय की त्याही वेळेस त्यांच्या घरामध्ये आमदारकी होती. कदाचित स्वर्गीय विमलताईंना तुम्ही सर्वांनी निवडून दिल्यानंतर मंत्रिपदापर्यंत विमलताई पोहोचले, त्यावेळेस ते नगरपालिका लढले नाहीत. मग आज नगरपालिका लढतायत कारण गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये नगरपालिकेत असं काही घडलंय ते तुम्हाला पुढच्या काही मिनिटांमध्ये मी सांगणार आहे. आणि त्यासाठी काकाजींचं मत होतं की आपण ही निवडणूक लढली पाहिजे, गाव चांगलं झालं पाहिजे, गावावरती विश्वास या ठिकाणी सर्वांचा लोकांचा असला पाहिजे, विकासावरती विश्वास असला पाहिजे, त्यामुळे आपण निवडणूक या ठिकाणी लढतोय. आणि ह्या निवडणुकीचा प्रचार सुरू असताना काही गोष्टी सुरुवातीला मी प्रचारासंबंधित तुम्हाला सांगणार आहे. अनेक मतदारांना शहरातले दोन तीन प्रभाग आहेत, त्या प्रभागामध्ये आमच्यासोबत फिरू नका, त्यांना धमक्या येत आहेत. आमदार प्रभाग क्रमांक चार मध्ये प्रचाराला गेल्या होत्या, मी प्रभागाचं नाव सांगतोय. प्रभाग क्रमांक चार मध्ये आमदारांची कॉर्नर बैठक होती. समोरच्या आघाडीचे उमेदवार जिथं आमदारांची बैठक होती त्याच्या समोर येऊन दुकानात एका बसले, जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना रागात बघायला लागले. आपल्या आमदाराकडे सुद्धा त्यांनी रागात बघायचा प्रयत्न केला. मग ही आपल्या गावची संस्कृती आहे का की निवडणुकीला जर कोणी कोणाचा प्रचाराला आलं आणि तेही महिला आमदार असताना, लोकप्रतिनिधी असताना त्यांच्याकडे तुम्ही काय नजरेनं पाहताय? मग त्यांचे नेते ह्याच्यावरती काय उत्तर देणार आहेत? तुमच्याही घरामध्ये तुमच्या भाऊजाई नगराध्यक्ष होत्या, तुम्ही सोशल ऍक्टिव्हिटीज करता, मग तुमचे उमेदवार आमदाराकडे जर ह्या पद्धतीनं बघणार असतील आणि तुम्ही कसं काय प्रचाराला असं करणार असतील तर ह्याच्यावरती तुमचं काय उत्तर आहे? हा माझा पहिला प्रश्न आहे. दोन दिवसाखाली शहाबटावच्या आपल्या चौकामध्ये काकाजींची सभा होती, रहीम साहेब तिथं सभेला सोबत होते. ती सभा संपल्यानंतर त्यांचे प्रभाग क्रमांक चारचे उमेदवार आणि प्रभाग क्रमांक पाचचे उमेदवार ऐन चौकात येऊन थांबले. काकाजींच्या मोटरसायकल पुढे त्यांनी येऊन उभारले, हलायला तयार नव्हते. मग ही आपल्या गावची संस्कृती आहे का की ज्या माणसानं पंचेचाळीस वर्ष उभं आयुष्य समाजकारणामध्ये घातलं त्या व्यक्तीला तुम्ही जर रस्त्यावर जाऊन तिथं अडवणार असला आणि शांत नुसतं स्टाईलमध्ये उभारणार असला तर तुम्ही काय इशारा देताय नेमकं की आम्ही प्रचाराला यायचं नाही? मग तुमच्या आघाडीमध्ये असे उमेदवार तुम्ही जर घेत असलात जे आमदारांना रोखत असतील तर उद्या मतदारांनी काय करायचं? कामं सांगायचे का नाही सांगायचे? उद्या जर नळाला पाणी आलं नाही आलं तर त्या प्रभागातल्या लोकांनी काय करायचं? हा माझ्या समोरचा प्रश्न आहे. आमदारांबरोबर लोक होती, आमदार तिथून निघून आले, काकाजींबरोबर लोक होते, काकाजी निघून आले. मग उद्या ह्या प्रभागात मतदारांनी बाहेर फिरावं का नाही? हा माझा ह्या निवडणुकीच्या निमित्तानं तुमच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक चार आणि प्रभाग क्रमांक पाच त्या कॉर्नर बैठकीमध्ये ही झालेली गोष्ट आहे, त्याच्याबद्दल मी स्पेसिफिक ह्या ठिकाणी तुमच्या माध्यमातून विचारतोय. आणि ही गोष्ट दोन तीन दिवसाखाली झालेली आणि आमदारांबरोबरची गोष्ट पाच दिवसाखाली झालेली. राजकारणामध्ये आमच्या घरानं सुसंस्कृतपणा जपण्याचा प्रयत्न केलाय. आज मी तुमच्या समोरून मांडतोय कारण काही गोष्टी मांडल्या पाहिजेत. आम्ही जर मांडलं नाही तर लोकांनाही कळणार नाही की काय चालू आहे. माझ्याकडे अनेक कॉल रेकॉर्डिंग्स आहेत, लोकांनी मला पाठवल्यात, तू त्या आमदार बाईबरोबर फिरतो का, माझ्या वडिलाचं एकेरीवर नाव घेऊन बोललेत, आमच्या वडिलांची जात काढली गेली. ह्या दोन तीन दिवसातले रेकॉर्डिंग आहेत माझ्याकडे, पण मी तुम्हाला आज ते दाखवू इच्छित नाहीत, कारण ज्यांना पाठवले त्यांची गुप्तता पाळणं हे माझं कर्तव्य आहे. तुम्हाला खाजगीत ऐकायचे असतील तर मी शंभर टक्के तुम्हाला ऐकवीन की लोकांना धमकवणं चालू आहे. प्रभाग क्रमांक आठ, प्रभाग क्रमांक चार आणि प्रभाग क्रमांक पाच आणि नऊ ह्या चारही वार्डामधल्या अनेक लोकांना धमक्या दिल्या गेल्यात, वेगवेगळ्या समाजाच्या लोकांना धमक्या दिल्या गेल्यात. त्याच्या कॉल रेकॉर्डिंग माझ्याकडे आहेत, मी मतदारांपर्यंत रेकॉर्डिंग पोहोचू शकतो, पण समोरच्या माणसाची गुप्तता मला अडचणीत आणायची नाही. आणि ज्या विश्वासानं त्यांनी आम्हाला ते सांगितलंय त्या विश्वासाला मला गालबोट लागू द्यायचं नाही. आणि शांत डोक्याने नागरिकांना विचार करावा, मी जे प्रभाग सांगितलेत त्या प्रभागात असं असं घडलं असेल का नाही हे तुम्ही विचार करा. हा माझा सर्वात महत्वाचा मुद्दा या ठिकाणी ह्या माध्यमातून आहे. आणि गेल्या पाच सहा दिवसापासून मी प्रचार करत असताना अनेक मुद्दे लोकांसमोर मांडतो. मी घरपट्टीचा विषय लोकांसमोर तुमच्या माध्यमातून मांडला, पाणीपट्टी बाबतीत मी मुद्दा लोकांसमोर मांडला, आद्य कवी मुकुंदराज स्वामी सभागृहातला खुर्चीच्या विषयी मी विषय आपल्या पुढे मांडला, कचऱ्याच्या बाबतीतला विषय मी लोकांसमोर मांडला, सर्वे नंबर तीनशे अठ्ठावन्न तीनशे एकोणसाठ ह्यांच्याच परिवारातली जी जमीन आहे, जी की इनामी जमीन आहे, त्या इनामी जमिनीविषयी मला आज तुमच्यासोबत बोलायचं आहे. त्याचबरोबर त्यांच्या जिथं लेआउट्स आहेत, त्यांचे जिथं बांधकामं चालू आहेत, त्याला नगरपालिकेच्या फंडातून कंपाऊंड बांधलं गेलंय, त्याचे माझ्याकडे पुरावे आहेत, ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. माझं ह्या गोष्टीला माझा म्हणण्याचा अर्थ असा आहे की राजकारणामध्ये आम्ही ह्या ठिकाणी कुठेही टीका टिप्पणी कोणावरती, ज्याला आपण वाईट पातळीवरती म्हणतो किंवा व्यक्तिगत पातळीवरती म्हणतो, आम्ही केलेली नाही. तो आमचा स्वभाव नाही. अनेकदा मला सुद्धा मोबाईलवरून शिव्या देण्याचा प्रयत्न झाला, त्याच्या कॉल रेकॉर्डिंग जुन्या काळामध्ये व्हायरल झाल्या. आणि ह्या लोकांनी काय पातळीवर जाऊन राजकारण करायचं ह्याची पातळी आपल्या शहरामध्ये काही लोकांनी सोडलेली आहे. तर त्याची कुठेतरी तुम्ही आणि आम्ही भविष्यामध्ये खबरदारी घेणं हे काळाची गरज आहे. मी काल परवा अजितदादा आंबेजोगाईला आले होते, त्यांनी सभा घेतली. तिथं समोरचे उमेदवार म्हणले की नंदकिशोर मुंदडांनी गेल्या अनेक वेळेस माझ्यावरती आरोप केले, पत्रव्यवहार आमदारांनी केले, पण माझ्यावरचा एकही आरोप सिद्ध झाला नाही. मी पुढचे आरोप तुम्हाला त्याचे पुरावे दाखवण्याच्या आधी सांगतोय की काय झालं ह्या प्रकरणामध्ये, मग आपण विषय वाईज पुढे जाऊ. झालं असं की हे जे समोरचे नेते आहेत ह्यांना सत्तेच्या पक्षाशिवाय राहता येत नाही. त्याचे दोनच कारण असू शकतात, एक तर गावात फंड आणायचा आहे, नाही तर आपलं काहीतरी झाकायचंय. सोपा आहे विषय, अत्यंत सोपा विषय. एक तर गावासाठी खूप सारा निधी आणायचा म्हणून माणूस सत्तेच्या पक्षात जातो, नाही तर आपण काहीतरी केलंय आणि ते आपल्याला लपवायचंय म्हणून सत्तेच्या पक्षामध्ये आपण जातो. तर त्यांची जी भानगड झालेली गेल्या पाच सात वर्षातली, त्यांचा राजकीय प्रवास पाहता त्यांनी स्वतःवरून आमदारांनी जे विधानसभेत प्रश्न मांडले, आमदारांनी जे विधानसभेमध्ये पुरावे दिले, आमदारांनी जे चौकशी समोर पुरावे दिले, ह्याला राजकीय स्टे भेटावा, माझा शब्द परत ऐका, राजकीय स्टे भेटावा म्हणून ह्यांनी पक्ष प्रवेश केलेला आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
कारण त्यांच्या पंचवीस तीस वर्षाच्या राजकीय कालखंडामध्ये एकही योजना अशी नाही की जी त्यांनी आणली आपल्या गावासाठी. स्वर्गीय विमलताई असताना पहिली पाणी पुरवठा योजना आली, धनेगावपासून अंबाजोगाईपर्यंत आली. त्यावेळेस गावची लोकसंख्या चाळीस हजार होती, पन्नास हजार होती. आज गावची लोकसंख्या गावाच्या भोवताली जे चार पाच खेडे आहेत, ज्याला आपण अंबाजोगाईचं एक्सटेंडेड पार्ट म्हणतो, मोरेवाडी, चनई, जोगाईवाडी, शेपवाडी, पोखरी, वाघळा, ह्या भागाला सुद्धा अंबाजोगाईचं पाणी जातं. आज ह्या सगळ्या भागाचं लोकसंख्येचं गणित लावलं तर दोन लाख सव्वा दोन लाख लोक आपल्या शहरामध्ये राहतात. मग विमलताईंनी आणलेली पाणी पुरवठा योजना आजपर्यंत पुरणार आहे का? तर पुरणार नाही. मग पंचवीस वर्ष तुमच्या ताब्यात नगरपालिका आहे, तुमचे लोक, तुमचे नेते, तुमचे अनेक तुम्ही ज्यांना मानता ते लोक विमलताईपेक्षा मोठ्या पदावरती होते. मुख्यमंत्र्यांचे तुम्ही कार्यकर्ते होतात, आज तुम्ही राज्याचे उपमुख्यमंत्र्यांचे कार्यकर्ते आहात. तर पाणी पुरवठा योजना आणायला तुम्हाला कोणी रोखलं होतं? साधा प्रस्ताव तुमच्या कार्यकाळामध्ये, टेक्निकल सँक्शन सुद्धा तुमच्या कार्यकाळामध्ये झालं नाही. आमदार नमिता मुंदडांनी हा प्रस्ताव पाठवला एक जानेवारी दोन हजार तेवीस ला अंबाजोगाईचा प्रस्ताव बीडला गेला. माझ्याकडे त्याची कॉपी आहे प्रस्तावाची, मी तुम्हाला ती कॉपी या ठिकाणी प्रस्तावाची दाखवतो. त्या प्रस्तावावरती ही कॉपी आहे. म्हणजे मी पुराव्यानिशी तुम्हाला बोलणार आहे. मी पहिला विषय तुम्हाला सांगतोय, कारण एक एक विषय घेऊन आपण पुढे जाऊ. हा पुरावा आहे की माननीय सहाय्यक आयुक्त तथा जिल्हा प्रशासन अधिकारी नगरपालिका महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत अंबाजोगाई शहर पाणी पुरवठा योजनेस प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबाबत सीओ त्या काळामध्ये होते एक जानेवारी दोन हजार तेवीस ला डॉक्टर उत्कर्ष गुट्टे यांनी कलेक्टर साहेबाला हे पत्र पाठवले की आमची योजना आहे, हा प्रस्ताव आहे, ह्या प्रस्तावाला मंजुरी द्या. किती तारीख आहे? एक जानेवारी दोन हजार तेवीस. ते प्रशासक होते. आणि हे झाल्यानंतर आमदार नमिता मुंदडांनी मुख्यमंत्री साहेबांची, त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते आणि देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे उपमुख्यमंत्री होते, आम्ही त्यांच्याकडे गेलो आणि आम्ही त्यांच्याकडून हा जी आर काढला. जी आरचं तारीख आहे तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस. ही पाणी पुरवठा योजनेचा जी आर आहे. मग हा कोणाच्या माध्यमातून आला? गावात प्रशासक होतं, साहजिकच ह्याचा सगळं प्रयत्न आमदार नमिता मुंदडांनी केलाय. मग तुम्ही काल भाषणात म्हणलात की पाणी पुरवठ्याचा प्रस्ताव माझ्या काळात गेलाय. तुमचा काळ नेमका कोणता होता हा लोकांना कळू द्या ना, की काय काळ होता? सुवर्ण काळ होता का भ्रष्टाचाराचा काळ होता? काय तुमच्या काळात झालंय? मला नवल वाटतं, मी ते व्यक्ती शोधतोय, मला शोधता आला नाही की ज्यांनी त्यांना विकास पुरुष ही पदवी दिली. काय नेमकं विकास पुरुष म्हणजे काय? स्वतःच्या कॉलेजला पाणीपट्टी न भरता विकास पुरुष म्हणायचं? काय करायचं? हा प्रस्ताव आहे, नाही त्याचं उत्तर आहे. आता दुसरा विषय सर्वात महत्वाचा, आपण.